तर आपल्या सर्वांकडे एकतरी असा रिकामा डब्बा पडलेला असतो. प्लास्टिकचा डब्बा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे, त्यामुळे असे प्लास्टिकचे ब-, डब्बे जे असतात ते आपल्याकडे नक्कीच असतात आणि अशा प्रकारचा पुठ्ठा तर कुणाकडे नसतो, सर्वांच्याच घरी असतो. परंतु आपण काय करतो की असं पुठ्ठा म्हणा किंवा हे प्लास्टिकचे डबे म्हणा, काम झालं की कचऱ्यामध्ये टाकून देतो, याचा काही वापर करत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने या प्लास्टिकच्या डब्यापासून आपल्याला जी रॅकची गरज असते भांडे ठेवण्यासाठी तिचं अगदी छान असं सुंदर ऑर्गनायझर तयार करणार आहोत, जे की बनवायला खूप सोपं आहे आणि दिसायला तर इतकं सुंदर आहे. तुम्हाला जर नाही आवडलं तर कायमचं यूट्यूब सोडून देईल, कारण आजचा व्हिडिओ खरंच इतका युजफुल ठरणार आहे की जो सर्वांच्याच कामी येणार आहे. असं कुणीच नाही ज्याच्या घरात रॅक असेल त्यांच्या देखील साठी हा व्हिडिओ खूप कामी येणार आहे आणि ज्यांच्याकडे रॅक नसेल भांडे ठेवण्यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप कामी येणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर नक्की करा, जेणेकरून सर्वांचाच या ठिकाणी फायदा होईल. तर बघा, आपल्याला असा एक प्लास्टिकचा डब्बा घ्यायचा आहे, अ, ज्याला की प्लास्टिकचं झाकण असतं, असा प्लास्टिकचा डब्बा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही कुठल्याही आकाराचा वगैरे कुठलाही डब्बा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, तसं काही नाही गोलच पाहिजे असं, चौकोनी वगैरे कुठलाही डब्बा तुम्ही वापरू शकतात. आणि जे झाकण आहे जे प्लास्टिकचं असल्यामुळे त्याला, अ, त्याचा जो सेंटर आहे त्या सेंटरला आपल्याला एक, अ, छिद्र तयार करून घ्यायचं आहे. छिद्र हे जास्त मोठं व्हायला नको, नको किंवा छोटंही व्हायला नको, आपल्याला अगदी थोड्या थोड्याच, अ, आकारामध्ये याला बनवायचं आहे. एका वेळेस आपल्याला जास्त मोठं छिद्र पाडून बिलकुल घ्यायचं नाही आहे. तर बघा, मी या ठिकाणी छिद्र तर पाडलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अशी एक दांडी लागणार आहे. तुम्ही काठी वापरू शकता अशी छोट्या साईजची, किंवा तुमच्याकडे असा लोखंडीचा, अ, रॉड असेल, म्हणजे असं काही, अ, गज वगैरे असेल तो देखील तुम्ही वापरला तरीही चालेल. आता माझ्याकडे गज तर नव्हता, मग मी काठीच या ठिकाणी वापरली आहे. लाकडाची जी काठी असते तिला व्यवस्थित साळून घेतलं आहे आणि तिचाच वापर या ठिकाणी करत आहे, जेणेकरून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू अशा परफेक्ट या ठिकाणी तयार होतील. झिरो ऑफ कॉस्टमध्ये आपल्याला वस्तू कशा बनवायच्या तेच मी तुम-, तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तर बघा, व्यवस्थित आता मी या ठिकाणी, अ, जे छिद्र आहे या काठीच्या आकाराचंच तयार करायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित माप घेऊन याला कट करत आहे, कारण की जास्त मोठं जर झालं ती जी दांडी आहे आपली काठी आहे ती, अ, त्या झाकणामधून आरपार इकडे तिकडे हलल, त्यामुळे व्यवस्थित परफेक्ट बसावं यासाठी मी हळुवारपणे अगदी थोड्या थोड्या अ, याच्यामध्ये व्यवस्थित हे छिद्र कट करत आहे. तर बघा, आता जी दांडी आहे ती परफेक्ट यामध्ये, अ, गेलेली आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. आणि बघा, आता हा पाठीमागचा म्हणजे खालचा जो भाग आहे, ज्या ठिकाणाहून दांडी खाली निघाली त्या ठिकाणी असं रबर बँडने मी याला पॅक करून घेत आहे. आता असं नाही की तुम्ही रबर बँडनेच पॅक करा, तुमच्याकडे दोरी वगैरे असेल, दोरा असेल, कुठल्याही तुमचं एखादे, अ, एखाद्या कपड्याची चिंधी असेल त्याने देखील तुम्ही याला पॅक करू शकता. तर बघा, व्यवस्थित मी दांडीला पॅक करून घेतलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे अशी एक डाळ होती, जी की माझ्याकडे भरपूर प्रमाणात आहे, म्हटलं की त्याचाच आपण या ठिकाणी वापर करूया. तुमच्याकडे काही अशा काही गोष्टी असेल, जड वस्तू आपल्याला या डब्यामध्ये ठेवायची आहे, तुम्ही माती टाकू शकता, दगड टाकू शकतात. आता माझ्याकडे माती आणि दगडचं अवेलेबल नव्हता, तर म्हटलं चला की घरातीलच वस्तू आपण यूज करूया. तर बघा मी या ठिकाणी जी डाळ असते ती यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि अगदी परफेक्ट पूर्ण डब्बा भरून घ्यायचा आहे. माती तर सर्वांच्याच घरामध्ये खाली इकडे तिकडे राहते, दगड वगैरे राहतो, तर तुम्ही दगडसुद्धा यामध्ये आणून टाकू शकतात. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण हे ऑर्गनायझर या ठिकाणी तयार केलेलं आहे. आता सर्वांनाच प्रश्न पडला असेल की याचा वापर नेमका कसा करायचा, पण बघा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तेही सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एक छोटीशी कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर आपली एक छोटीशी गोड अशी ओळख देखील होईल. आता कप हे सर्वांच्याच घरी असतात, आपण सर्वच महिला कपचा यूज केला की अशा प्रकारे रॅकवरती वगैरे असे पालथे जे असतात कप ठेवून देतो. त्यामुळे काय होतं की दुधाचा चहा आपण बनवलेला असतो आणि या कपाला जर असं पालथं जर ठेवलं सुकण्यासाठी, जर व्यवस्थित वरती ठेवलं नाही तर त्याच्यातून खूप घाण दुर्गंध येत असतो आणि नेक्स्ट टाईमला चहा प्यायलासुद्धा आवडत नाही. तर अशा वेळेस तुम्ही बघा हे जे ऑर्गनायझर आपण तयार केलेलं आहे यामध्ये एक एक कप तुम्ही ठेवू शकता. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण इतकं सुंदर असं ऑर्गनायझर कप ठेवण्यासाठी तयार केलेलं आहे, जे की दिसायला इतकं सुंदर दिसते आणि भरपूर असे कप आपले त्यामध्ये मावतात. एकही कप फुटणार नाही याची गॅरंटी मी देते, कारण अगदी परफेक्ट हे पॅक झालेलं असतं. मी स्वतः याचा वापर केला आणि त्यानंतरच तुमच्यासोबत ट्रिक शेअर करते. आता मला सांगा, कोणीच असं म्हणणार नाही की ही ट्रिक छान नाही आहे. अगदी सर्वांनाच उपयोगात येणारी आणि सर्वांनाच आवडणारी ही ट्रिक आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रपरिवाराला देखील व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण भरपूर लोक असे आहेत, भरपूर माझ्या मैत्रिणी अशा आहेत की रूमवरती राहतात, रेंटने राहतात, त्यांच्याकडे रॅक ही अवेलेबल नसते, कारण आपल्याकडे भरपूर असं सामान सामान देखील नसतं. तर अशा वेळेस तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघू शकतात आणि जी की खूप सोपी. चला तर मग बघूया नेक्स्ट टिप्स काय आहे ती. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक कार्डबोर्डचा पुठ्ठा, जो की सर्वांच्याच घरी असतो. आज आपण या कार्डबोर्डच्या एका पुठ्ठ्यापासून अतिशय छान आणि सुंदर असं ऑर्गनायझर तयार करणार आहोत, जे पण सर्वांनाच कामी येणारं असू शकेल. तर बघा या ठिकाणी मी एक असा जाडवाला कार्डबोर्डचा पुठ्ठा घेतलेला आहे. सपोज तुमच्याकडे असा कार्डबोर्डचा पुठ्ठा नसेल, जर तुमच्याकडे रायटिंग पॅड असेल, मुलांचा रायटिंग पॅड जो असतो तो जरी घेतला तरीही चालेल, दोघंही सेम वर्क करतात. तर बघा आता जो त्याचा जो सेंटर आहे बघा व्यवस्थित सेंटर पकडून आपल्याला या ठिकाणी एक होल तयार करून घ्यायचा आहे. एक छिद्र आपल्याला छोट्या साईजचं छिद्र पाडून घ्यायचं आहे. जर तुम्ही कार्डबोर्डचा जाड पुठ्ठा वापरला तरच हे परफेक्ट बनेल, असा जो लूजवाला असतो तो बिलकुल वापरायचा नाही आहे, कडकवाला पुठ्ठाच आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर बघा मी एक दोरी घेतलेली आहे आणि या दोरीला व्यवस्थित आता आपल्याला खालच्या साईडने गाठ तयार करून घ्यायची आहे. जवळपास मी दोन ते तीन गाठ याला तयार करून घेतलेला आहे, जेणेकरून जी दोरी आहे ती वरती खेचल्यानंतर वरती निघून येणार नाही, यासाठी आपल्याला खालच्या साईडने गाठ तयार करायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कुठेही याला जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे, परंतु खूप कामी येणारी ही टिप्स होणार आहे, त्यामुळे नक्की स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा आता ही जी दोरी आहे याचा वापर कसा करायचा हा देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल, ते देखील मी पुढे सांगणार आहे. तर बघा व्यवस्थित तुम्ही हे एकदा पहिले बघून घ्या. आणि भरपूर अशा कमेंट करतात काही लोक की तुम्ही खूप स्लोमध्ये व्हिडिओ सांगतात, पटपट सांगत जा, तर स्लोमध्ये सांगितलं ती काहींना समजत देखील नाही, म्हणून मी व्यवस्थित हे समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा आता एक खिळा आपल्याला घरामध्ये कुठे पण असतोच, त्या खिळ्याला हा ही जी दोरी आहे ती अशा प्रकारे परफेक्ट बांधून घ्यायची आहे. पॅक अशी बांधल्यानंतर याचा वापर कसा करायचा ते बघा. तर मी या ठिकाणी माझा जो मेकअप आरसा आहे त्या ठिकाणी याला बेसिंगच्या तिथे बांधलेला आहे त्या दोरीला. तुम्ही हवं तर किचनमध्ये याला टांगून ठेवू शकता. तुमच्या एखादा बोर्ड असेल ज्या ठिकाणी तुम्ही मोबाईल चार्जिंग वगैरे लावत असाल त्या ठिकाणी देखील तुम्ही याला लावू म्हणजे बांधून ठेवू शकता. किंवा तुम्ही टी व्हीच्या आजूबाजूला तुम्हाला वाटतं की या ठिकाणी काही फ्लावर्स वगैरे आपल्याला ठेवायचे आहे त्या देखील ठिकाणी तुम्ही याला टांगून ठेवू शकतात. आणि जो सेंटर आपण ज्या ठिकाणी सेंटरला दोरी लावलेली आहे त्यामुळे ते व्यवस्थित असं जे सरफेस आहे ते व्यवस्थित पकडून ठेवतं, अजिबात इकडे तिकडे हलत नाही. फक्त आपल्याला जाड पुठ्ठा जो आहे तोच वापरायचा आहे आणि शक्यतो जमेल तर आयताकृती याला जो पुठ्ठा आहे तो वापरा. तर बघा दोरीला व्यवस्थित पॅक करून ठेवलेला आहे. आता ठीक आहे, तुम्ही एखादा खिळा असेल त्याला देखील तुम्ही बांधू शकतात. आणि रिझल्ट बघा, अशा भरपूर अशा वस्तू आपण यावरती ठेवू शकतो. कुठलाही सपोर्टचा आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे, खिळा देखील लावायची गरज नाही आहे, चिकट टेपसुद्धा लावण्याची गरज नाही आहे, डबल साईड टेप तर अजिबात नाही. अगदी सोप्या पद्धतीने याला मी तयार केलेला आहे आणि जे की खरंच खूप कामी येणारं मला बनलेलं आहे. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक खूप आवडली असेल. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.